नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. आज देशाचे लाडके पंतप्रधान Narendra Modi यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस आहे. गेली 23 वर्ष म्हणजे 2002 पासून या माणसाला सत्तेवरून हटवण्यासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत. हे प्रयत्न देशातून होत आहेत, हे प्रयत्न विदेशातून होत आहेत. देशातून होणाऱ्या प्रयत्नांना विदेशातून साथ मिळते. जंग जंग पछाडत आहेत, परंतु Narendra Modi यांना सत्तेवरून हटवण्यासाठी कोणालाही यश मिळताना दिसत नाहीये. गेली 23 वर्ष ते सत्तेवर ठाण मांडून बसलेले आपल्याला दिसतात. अँटी इन्कम्बन्सी नावाची जी राजकीय वाळवी असते त्याचा स्पर्शसुद्धा या माणसाला झालेला दिसत नाहीये. विरोधक एकतर त्यांच्यासमोर पराभूत होत आहेत, नांगी टाकतायत किंवा शरण येत आहेत. असं या माणसामध्ये काय आहे जे अजेय आहे, जे त्यांच्या राजकीय हितशत्रूंना नष्ट करता येत नाहीये? असं काय आहे या माणसामध्ये ज्याच्यामुळे जग म्हणतंय की मोदी इज द बॉस? कोणत्याही देशाच्या सर्वोच्च नेत्याचा जेव्हा वाढदिवस असतो तेव्हा इतर देशाचे नेते या नेत्याला शुभेच्छा देतात आणि हा राजकीय शिष्टाचाराचा भाग असतो. परंतु मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जगभरातील नेत्यांचे जे संदेश येत आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव जर तुम्ही पाहिले तर तुमच्या लक्षात येतं की Narendra Modi यांनी या देशाच्या नेत्यांशी अत्यंत व्यक्तिगत, अत्यंत घनिष्ठ अशा प्रकारचे संबंध निर्माण केलेले आहेत. ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी Narendra Modi यांना व्हिडिओ मेसेजद्वारे शुभेच्छा दिलेल्या आहेत. तशाच शुभेच्छा इस्रायलचे पंतप्रधान Benjamin Netanyahu यांनी दिलेल्या आहेत. इटलीच्या पंतप्रधान Giorgia Meloni, ज्यांच्या Narendra Modi यांच्यासोबतच्या केमिस्ट्रीची सगळ्या जगभरामध्ये चर्चा आहे, त्यांनी सुद्धा एक अत्यंत सुंदर असा सेल्फी शेअर करून Narendra Modi यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. जगभरातील नेते Narendra Modi यांना शुभेच्छा देताना दिसत आहेत आणि या नेत्यांमध्ये असेही अनेक नेते आहेत जे एकमेकांचे शत्रू आहेत. Narendra Modi यांच्या कुंडलीमध्ये शत्रुहंता योग आहे की नाही ठाऊक नाही, परंतु बहुधा असला पाहिजे, कारण Narendra Modi यांच्यावर आजवर विरोधकांनी जे जे तीर चालवले ते प्रत्येक वेळा निष्प्रभ झाल्यासारखे दिसले. ताजं उदाहरण घ्या, Narendra Modi यांना धक्का देण्यासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या विरोधात 50% टेरिफची घोषणा केली होती. घोषणा केली होती 27 जुलै 2025मध्ये, म्हणजे 27 जुलै 2025 पासून हे टेरिफ दर लागू होणार होते. ऑगस्ट महिन्यामध्ये काय झालं हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये भारताची जी अमेरिकेला निर्यात आहे ती वाढलेली आहे. 2024च्या ऑगस्ट महिन्यामध्ये भारताने अमेरिकेला 32.89 अब्ज डॉलरची निर्यात केली होती, परंतु 2025च्या ऑगस्ट महिन्यामध्ये भारताने अमेरिकेला 35.10 अब्ज डॉलरची निर्यात केलेली आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ही निर्यात 6.7% वाढलेली आहे. म्हणजे ट्रम्प यांनी भारतावर जो टेरिफ बाण चालवला होता, खरं तर तो Narendra Modi यांच्यावर चालवला होता. हा बाण अगदीच निकामी ठरलेला आहे. धक्कातंत्र हा Narendra Modi यांच्या कार्यपद्धतीतला अविभाज्य घटक आहे.
Narendra Modi यांचे जे निर्णय असतात ते विरोधकांना कायम धक्का देणारे असतात, अनेकदा धक्क्याला लावणारे असतात. अर्थात या निर्णयामुळे देशाचं हित होतं ही बाब वेगळी. डोनाल्ड ट्रम्प हे सुद्धा धक्कातंत्रासाठी प्रसिद्ध आहे, परंतु त्यांचं जे धक्कातंत्र असतं त्याचा मुळात कोणाला धक्काच लागत नाही, हा प्रॉब्लेम आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी Narendra Modi यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत, भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि या शुभेच्छांमध्ये जे शेवटचं वाक्य ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी Narendra Modi यांचे आभार मानलेले आहेत. कशाला? रशिया आणि युक्रेनमध्ये जे युद्ध सुरू आहे ते युद्ध थांबवण्यासाठी Narendra Modi यांनी केलेल्या प्रयत्नांचं डोनाल्ड ट्रम्प यांनी भरभरून कौतुक केलेलं आहे. ज्या डोनाल्ड ट्रम्प यांनी वारंवार आरोप केले की भारत रशियाकडून तेल विकत घेऊन रशिया युक्रेन युद्धाला इंधन पुरवण्याचं काम करतो, म्हणजे या युद्धामध्ये तेल ओतण्याचं काम करतो, असे आरोप डोनाल्ड ट्रम्प यांनी वारंवार केले. त्यांच्या सहकारी नेत्यांनी, त्यांच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी भारतावर वारंवार केले आणि तेच डोनाल्ड ट्रम्प आता Narendra Modi यांचं कौतुक करतायत. कशासाठी? तर रशिया युक्रेन संघर्ष थांबवण्यासाठी ते जे काही प्रयत्न करतायत त्याच्यासाठी. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी सुद्धा Narendra Modi यांना वाढदिवसाच्या निमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत. पुतीन असं म्हणाले की रशिया आणि भारताची जी मैत्री आहे त्याच्यामध्ये Narendra Modi यांचं वैयक्तिक योगदान आहे. म्हणजे चमत्कार बघा, एका बाजूला अमेरिका जो रशियाला चेपण्याचा प्रयत्न करतोय, ज्याने रशियावर निर्बंध लादलेले आहेत, तो अमेरिका Narendra Modi यांचं कौतुक करतोय, Narendra Modi यांना शुभेच्छा देतोय. आणि दुसऱ्या बाजूला व्लादिमीर पुतीन जे अमेरिकेचे निर्बंध झेलतायत ते सुद्धा Narendra Modi यांना शुभेच्छा देत आहेत, त्यांचं तोंड भरून कौतुक करतायत. म्हणजे एका बाजूला साप आणि दुसऱ्या बाजूला मुंगूस, दोघेही Narendra Modi यांचा जय जयकार करताना दिसत आहेत. Narendra Modi यांच्या संयमाची भिंत जबरदस्त मजबूत आहे आणि हीच त्यांची सगळ्यात मोठी ताकद आहे. गोध्रामध्ये कारसेवकांची बोगी जाळण्यात आली आणि त्याच्यानंतर गुजरातमध्ये प्रचंड भीषण अशा दंगली भडकल्या आणि या दंगलीचं खापर Narendra Modi यांच्या डोक्यावर फोडून सुमारे दशकभर त्यांना झोडण्यात आलं, त्यांना बदनाम करण्यात आलं. आणि हा काळ असा होता ज्यावेळी त्यांच्या मंत्रिमंडळातील एक सहकारी, त्यांचे अत्यंत विश्वासू अमित शहा यांची रवानगी सीबीआयने तुरुंगात केली. म्हणजे अमित शहा यांना अटक करण्यात आली आणि Narendra Modi यांना तुरुंगात डांबण्याची केंद्र सरकारची पूर्णपणे तयारी होती, परंतु Narendra Modi विचलित झाले नाहीत. त्यांच्या संयमाला कुठेही तडा गेला नाही. त्या काळामध्ये त्यांनी कधीही सीबीआय, न्यायालय किंवा तत्कालीन केंद्र सरकारच्या विरोधात बावका शब्द उच्चारला नाही. Narendra Modi जगातल्या त्या विरळा नेत्यांमध्ये आहेत ज्यांच्या वाट्याला सत्तेवर असताना सुद्धा संघर्ष आला. हा संघर्ष Narendra Modi यांनी मुख्यमंत्री असताना अनुभवला. हा संघर्ष पंतप्रधान पदी विराजमान झाल्यानंतर सुद्धा चुकला नाही. संघर्षाच्या काळामध्ये Narendra Modi यांनी आपला संयम कायम ठेवला. हा संयम त्यांनी घोटून घोटून अधिक मजबूत केला. अमेरिका आणि भारतामध्ये जेव्हा टेरिफच्या मुद्द्यावरून संघर्षाचा भडका उडाला तेव्हा Narendra Modi यांनी याच संयम अस्त्राचा वापर केला.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भारताच्या विरोधात वाटेल ती विधानं करत होते आणि त्यांचे मंत्रिमंडळातील सहकारी, त्यांच्या प्रशासनातील अन्य नेते सुद्धा त्यांचं अनुकरण करत होते. Narendra Modi यांना सुद्धा त्या काळामध्ये तोंडाचा पट्टा चालवता आला असता, परंतु मोदी शांत राहिले. मोदींनी संयम बाळगला, परंतु ही त्यांची कमजोरी निश्चितपणे नव्हती, कारण याच काळामध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांना 4 वेळा फोन केला आणि मी फोनवर बोलणार नाही असं सांगण्याची धमक Narendra Modi यांनी तेव्हा दाखवली होती. या डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या विरोधात टेरिफच्या मुद्द्यावरून तलवार काढली आहे की काय असा आव्हान लावला होता, तेच ट्रम्प आज Narendra Modi यांचा जय जयकार करताना दिसत आहेत. हे तेच ट्रम्प आहेत ज्यांनी असा दावा केला होता की ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान त्यांनी भारत आणि पाकिस्तानमध्ये मध्यस्थी केली होती आणि त्याच्यानंतर युद्धबंदी झाली. ट्रम्प जे काही म्हणाले ते भारताने सातत्याने फेटाळलेले आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी संसदेत उभं राहून सांगितलं की ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान युद्ध थांबवण्यासाठी जगातल्या कोणत्याही नेत्याने मध्यस्थी केलेली नव्हती, परंतु Narendra Modi यांचं विधान स्वीकारणं हे काँग्रेससाठी राजकीयदृष्ट्या परवडणारं नव्हतं आणि त्याच्यामुळे काँग्रेसने Narendra Modi यांच्या विधानावर अविश्वास दाखवला. Narendra Modi यांना सरेंडर मोदी म्हणून हिणवलं आणि त्याच्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांच्या विधानांचा वापर केला. परंतु सत्य हे स्वयंप्रकाशित असतं, ते कधीही लपवू शकत नाही. पाकिस्तानचे एक नेते आहेत इशाक डार, जे पाकिस्तानचे उपपंतप्रधान आहेत, त्यांनी कायम ट्रम्प जे काय म्हणाले त्याचं खंडन केलेलं आहे आणि तेच त्यांनी पुन्हा एकदा केलेलं आहे. ते असं म्हणाले की अमेरिकेने भारताशी संपर्क साधला होता की तुम्ही युद्ध थांबवा, परंतु भारताने स्पष्टपणे सांगितलं की हा भारत आणि पाकिस्तान दरम्यानचा द्विपक्षीय मामला आहे, तुम्ही याच्यामध्ये पडू नका. सगळ्या जगाच्या राजकारणाचा राजरंग जेव्हा तुम्ही पाहता तेव्हा तुमच्या लक्षात येतं की जगभरातले नेते Narendra Modi यांचं कौतुक करतायत, त्यांच्यावर स्तुतीसुमनं उधळतायत आणि त्यांच्याशी मैत्रीपूर्ण व्यवहार करण्याचा प्रयत्न करतायत. Narendra Modi जेव्हा देशाचे पंतप्रधान झाले तेव्हा काँग्रेसच्या नेत्यांनी वारंवार त्यांना हिणवलं, मुख्यमंत्री देशाचा पंतप्रधान झालेला आहे, यांना आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये काय कळणार. आणि त्यांना असं म्हणायचं होतं की जवाहरलाल नेहरू हे या देशाचे सर्वोच्च नेते होते आणि त्यांनी ज्या प्रकारे जगभरावर आपली छाप सोडली तसं Narendra Modi काही करू शकणार नाहीयेत. Narendra Modi आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये निश्चितपणे तोंडावर आपटतील, परंतु ज्यांनी हे दावे केले होते तेच लोक आता तोंडावर आपटताना दिसत आहेत. जगभरातील नेते Narendra Modi यांच्यावर स्तुतीसुमनं उधळताना दिसत आहेत. जगभरातील नेते Narendra Modi यांची प्रशंसा करताना दिसतात. ही प्रशंसा मनापासून होते का? खरं तर मनापासून भारताच्या पंतप्रधानाची प्रशंसा करावी अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, परंतु पाश्चिमात्य देशातील नेते असो किंवा अमेरिकेचे नेते असो, मनापासून ते भारताच्या अशा नेत्याची कधीही प्रशंसा करू शकणार नाहीत ज्याचा कणा ताठ आहे, कारण या देशांना कणा असलेल्या नेत्याची ॲलर्जी आहे आणि Narendra Modi यांचा कणा तर प्रचंड ताठ आहे. त्यामुळे जोपर्यंत Narendra Modi सत्तेवर असतील तोपर्यंत Narendra Modi यांना सत्तेवरून हटवण्यासाठी हे देश, या देशाचे नेते, या देशाच्या डीप स्टेट कायम प्रयत्नरत राहतील. त्यांचा प्रयत्न असेल की Narendra Modi सत्तेवरून हटावेत आणि असा एक नेता या देशाचा पंतप्रधान व्हावा ज्याला कणा नाही आहे, जो आपल्या तालावर नाचू शकेल. आणि त्या दृष्टीने जे प्रयत्न 2014 पासून सुरू झालेले आहेत ते आजतागायत थांबलेले नाही आहेत आणि भविष्यात सुद्धा ते सुरू राहतील. आणि या नेत्यांच्या हातातलं सगळ्यात मोठं हत्यार म्हणजे गांधी नेहरू परिवार. कारण जेव्हा जेव्हा हा परिवार सत्तेवर होता तेव्हा तेव्हा या देशामध्ये थेट परकीय हस्तक्षेप होता. जवाहरलाल नेहरू यांच्या काळामध्ये लॉर्ड माउंटबॅटन देशाचं धोरण ठरवायचे. त्याच्यानंतर आल्या इंदिरा गांधी, राजीव गांधी यांच्या काळामध्ये रशियाचा भारतामध्ये प्रचंड हस्तक्षेप होता. मित्रोखिन आर्काइव्ह हे जे KGBच्या एका पूर्व एजंटने लिहिलेलं पुस्तक आहे त्याच्यामध्ये हा सगळा खुलासा करण्यात आलेला आहे. मनमोहन सिंग यांचं सरकार जेव्हा सत्तेवर होतं तेव्हा तर सोनिया गांधी यांचा हस्तक्षेप होता. 2014मध्ये Narendra Modi या देशाचे पंतप्रधान झाले आणि त्याच्या आधी देशामध्ये सलग 10 वर्ष UPAचं सरकार होतं. या सरकारच्या काळामध्ये आणि 2014च्या सार्वत्रिक निवडणुका होण्याच्या आधी सोनिया गांधी सलग 3 वर्ष अमेरिकेच्या दौऱ्यावर होत्या. त्या 2011मध्ये गेल्या, 12मध्ये गेल्या, 13मध्ये गेल्या. 2011मध्ये सोनिया गांधी परदेशामध्ये शस्त्रक्रिया करायला गेल्या होत्या असं काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगण्यात आलं. 2012, 2013मध्ये सोनिया गांधी पुन्हा एकदा अमेरिकेमध्ये गेल्या, त्या वैद्यकीय तपासणीसाठी गेल्या होत्या असं पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाने जाहीर केलं. सोनिया गांधींना नेमका कोणता आजार आहे हे भारतीयांना कधीही कळलं नाही. हे आजारपण लपवण्यात काय येत आहे हे कोडं त्यांना सुटलं नाही आणि उपचारासाठी अमेरिकेतच का जावं लागतं हे सुद्धा त्यांना कधी कळलं नाही. सोनिया गांधी Narendra Modi यांचं सरकार आल्यानंतर 2017 आणि 2020मध्ये पुन्हा एकदा अमेरिकेमध्ये गेल्या होत्या, परंतु पूर्वीच्या तुलनेमध्ये त्यांचं अमेरिकेमध्ये जाणं कमी झालं. कदाचित मोदी सत्तेवर आल्यानंतर राहुल गांधी वारंवार परदेशात जाऊ लागले, त्याच्यामुळे त्या थांबल्या असाव्यात. मोदी सत्तेवर आल्यानंतर दर 2 वर्षांनी नवे नाट्यप्रयोग रंगवण्यात आले. सुरुवात झाली अवॉर्ड वापसीपासून, नंतर EVM हटाव देश बचाव, त्याच्यानंतर शाहीन बाग शेतकरी आंदोलन, असं बरंच काही. वोट चोरी आणि संविधान बदलणार, आरक्षण संपवणार हे त्याचे ताजे अंक आहेत. परंतु अशा प्रकारची नाटकं दर 2 वर्षांनी करण्याचा प्रयत्न काँग्रेस पक्षाने केला. मोदींनी या काळामध्ये जबरदस्त संयम बाळगला. मोदींनी कुठेही आपली शांतता भंग होऊ दिली नाही आणि देशातली शांतता टिकेल असे त्यांनी प्रयत्न केले. या काळामध्ये Narendra Modi यांनी दाखवलेला संयम आणि त्यांची समयसूचकता ही वाखाणण्यासारखी आहे, अतुलनीय आहे. नेता तोच ज्याला काय बोलावं ते कळतंच, परंतु काय बोलू नये हे जास्त कळतं. आणि Narendra Modi यांना तर काय बोलू नये हे कळतं, ते कधी बोलू नये हे कळतं, ते कुठे बोलू नये हे कळतं. आणि त्याच्यामुळे Narendra Modi यांचं नेतृत्व हे वेगळ्या प्रकारचं नेतृत्व आहे. हे नेतृत्व गेल्या 11 वर्षामध्ये सातत्याने अधिक अधिक प्रभावी ठरताना दिसतंय. एका जुन्या मुलाखतीमध्ये Narendra Modi यांना प्रश्नकर्त्याने प्रश्न विचारला होता की तुम्ही जे सांगता ते जनता ऐकते, तुम्ही सांगता थाळ्या वाजवा, जनतेने थाळ्या वाजवल्या, तुम्ही सांगितलं दिवे लावा तर जनतेने दिवे लावले, तर जनतेच्या मेंदूवर कब्जा करणं तुम्हाला कसं काय जमतं?
Narendra Modi यांनी सांगितलं की जनतेच्या मेंदूवर कब्जा करण्याचा प्रयत्न कधीही कोणीही करू नये. जनता काय विचार करते आणि नेता काय विचार करतो याच्यामध्ये कायम एक अंतर असतं आणि खरा नेता तोच जो हे अंतर कमी करण्याचा प्रयत्न करत असतो. Narendra Modi आणि भारताच्या जनतेचं जे नातं सध्या दिसतंय ते जर पाहिलं तर हे लक्षात येऊ शकेल की आजवर देशाला जे पंतप्रधान लाभले त्याच्यामध्ये हा असा एक पंतप्रधान आहे की ज्याच्या विचारामध्ये आणि जनतेच्या विचारामध्ये फारसं अंतर दिसत नाही आहे. हे अंतर सगळ्यात कमी झालेलं आहे. जेव्हा जनतेची मानसिकता आणि नेत्याची मानसिकता याच्यामध्ये कमीत कमी अंतर असतं तोच नेता पहाडासारखा खंबीर राहू शकतो. जनतेचं समर्थन हाच नेत्याचा श्वास असतो, हाच नेत्याचा प्राण असतो, हे Narendra Modi यांच्या इतकं कोणालाही कळलेलं नाही आहे. त्यामुळे Narendra Modi सतत प्रयत्न करत असतात की जनतेशी त्यांचा जो संवाद आहे तो सुरू राहावा. म्हणून आज तागायत देशातल्या कोणत्याही पंतप्रधानाने न राबवलेला एक प्रयोग त्यांनी केला. हा प्रयोग म्हणजे मन की बात. या मन की बातच्या माध्यमातून Narendra Modi सातत्याने जनतेशी संवाद साधत असतात. मन की बात हे काही प्रवचन नाही आहे. याच्या माध्यमातून ते जनतेकडून काही अभिप्राय मागवतात, जनतेशी संवाद करतात आणि त्याच्यानंतर मन की बात हा कार्यक्रम सादर केला जातो. Narendra Modi यांना माहिती आहे की जोपर्यंत जनता तुमच्या पाठीशी आहे तोपर्यंत जगातली कोणतीही सत्ता, जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला तुमच्या आसनापासून डळमळीत करू शकत नाही, हटवू शकत नाही, हादरवू शकत नाही. गेल्या 11 वर्षामध्ये Narendra Modi यांना सत्तेवरून हटवण्यासाठी वारंवार प्रयत्न झाले. जेव्हा बांगलादेशमध्ये सत्तांतर झालं, शेख हसीना यांना देश सोडून पळून जावं लागलं, त्याची पुनरावृत्ती नेपाळमध्ये झाली. या दोन्ही उठावानंतर भारतातील मोदी यांचे जे विरोधक आहेत त्यांना प्रचंड चेव आला आणि त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून Narendra Modi यांना वारंवार सांगण्याचा प्रयत्न केला, खिजवण्याचा प्रयत्न केला की तुमचेही हाल अशा प्रकारे होऊ शकतील. परंतु मोदी मोदी आहेत, ते कोणत्याही परिस्थितीमध्ये डगमगत नाहीत आणि या परिस्थितीमध्ये सुद्धा Narendra Modi अत्यंत खंबीरपणे उभे आहेत. सोनिया गांधी आणि त्यांच्या परिवाराच्या मनामध्ये Narendra Modi यांच्याबद्दल प्रचंड मोठा विखार आहे. जे शेख हसीना यांच्याबद्दल झालं ते Narendra Modi यांच्याबाबत सुद्धा व्हावं ही त्यांची अत्यंत तीव्र इच्छा आहे. सत्तेवर असताना त्यांनी Narendra Modi यांना संपवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केले, त्याच्यासाठी पूर्ण सत्ता त्यांनी कामाला लावली. सत्तेवर नसताना सुद्धा सोनिया गांधी आणि त्यांच्या परिवाराची Narendra Modi यांच्या विरुद्धात जी षडयंत्र आहेत ती संपलेली नाही आहेत आणि त्यांचा विखार इतका जबरदस्त आहे की त्यांना जर शक्य झालं असतं तर त्यांनी Narendra Modi यांना जिवंतपणे भिंतीमध्ये चिणलं असतं. राहुल गांधी पुन्हा एकदा Narendra Modi यांच्या विरोधात हाराकिरी करायला तयार आहेत आणि त्याचीच पूर्वतयारी म्हणून कदाचित ते अलीकडे मलेशियामध्ये जाऊन आले. Narendra Modi यांचा हा जो वाढदिवस आहे तो चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण याच्यामध्ये आलेला आहे. आता याचा ज्योतिषीय अर्थ काय आहे हे आम्हाला माहीत नाही आहे, परंतु येत्या काळामध्ये या देशामध्ये प्रचंड मोठं अराजक निर्माण करण्यासाठी विदेशातील शक्ती प्रयत्न करतील आणि देशातील काही शक्ती त्यांना मदत करतील अशी दाट शक्यता आहे. अशा वेळी देशाच्या जनतेची जबाबदारी आहे की देशाच्या जनतेने रस्त्यावर उतरलं पाहिजे.
कशा प्रकारे रस्त्यावर उतरलं पाहिजे. जशी ब्रिटनची जनता 13 सप्टेंबर रोजी रस्त्यावर उतरली होती आणि रस्त्यावर उतरली होती ब्रिटनच्या स्वत्वासाठी, ब्रिटनच्या संस्कृतीसाठी. ब्रिटनचा चेहरा मोहरा हा ब्रिटिशच राहावा, तो पाकिस्तानी होऊ नये म्हणून 13 सप्टेंबर रोजी ब्रिटिश जनता रस्त्यावर उतरली होती. आणि या जनतेने जगभरातील जनतेला एक संदेश दिला की स्वत्व टिकवण्यासाठी तुम्हाला देशाच्या जनतेला रस्त्यावर उतरावं लागतं आणि रस्त्यावर उतरून तुमचा आवाज बुलंद करावा लागतो. हा संदेश भारताच्या जनतेने सुद्धा लक्षात घेण्याची गरज आहे. उद्या जर गरज पडली तर भारताच्या जनतेला सुद्धा रस्त्यावर उतरावं लागेल आणि देशभक्त शक्तींना बळ द्यावं लागेल. आज Narendra Modi यांचा वाढदिवस आहे. भारत मातेची सेवा करण्यासाठी ईश्वर त्यांना प्रदीर्घ आयुष्य देवो, निरामय आयुष्य देवो, ही ईश्वरचरणी प्रार्थना. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करताना एक छोटीशी विनंती आहे की तुम्ही जर पुण्याचे असाल, नाशिकचे असाल, नागपूरचे असाल तर तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहताय तेवढं फक्त त्या कॉमेंटमध्ये लिहायला विसरू नका. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.